आणि कुठलेही सामाजिक कार्य असो, कोणाचा हॉस्पिटलचा विषय असो, कोणाचे काही मदत लागली तर मदतीचा विषय असो, सुभाष काळे हा सर्वात पुढे असतो.
पाठून आले लोक मोठे झाले, पण मामानी कधीच कुठली अपेक्षा न ठेवता ते आज पण लोकांमध्ये काम करतायत की येणाऱ्या नगरपालिकेत की त्यांना जागा नक्कीच भेटावी ही माझी मनापासून इच्छा आहे.
त्या ठिकाणचा कुणाचं जर गोरगरिबाचं लग्न झालं असतं, कुणाचा जर वाढदिवस झाला असता, कुणाचं काहीतरी झालं असता, पण ह्या ठिकाणी त्या झोपडपट्टीच्या विभागातल्या लोकांना झोपडपट्टीच्या लायकीप्रमाणे ठेवायला पाहिजे म्हणून या ठिकाणी सगळे कामं थांबवण्यात आलेले आहेत. फक्त यायचं, फक्त भाषण करायचं की मी गटार बांधला, वाटर केलं, मीटर केलं, आणि हे केलं पालिकेचं काम आहे, तुझं काय काम आहे?
जनतेची सेवा हीच आपली ईश्वर सेवा मानत समाजसेवक तथा शिवसेना उपनेते विजय चौगुले यांचे कट्टर समर्थक सुभाष काळे व त्यांचा नातू अर्णव ओंकार काळे यांचा संयुक्त वाढदिवस हा दिघा गणेशनगर या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. समाजसेवक सुभाष काळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर, मोफत छत्री वाटप व दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्यास शिवसेना उपनेते विजय चौगुले, युवा नेते शुभम चौगुले यांच्या उपस्थितीत वाढदिवसाचा केक कापण्यात आला. या प्रसंगी विजय चौगुले यांनी सुभाष काळे यांच्या कार्याचे कौतुक केले. त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाचा केक कापला. तसेच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप केले. तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांनी भेट देत सुभाष काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व केक कापले. तसेच दुसऱ्या दिवशी सुभाष काळे यांचा नातवाचा वाढदिवस देखील तितक्याच जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी असंख्य महिलांनी छोट्या बाळाचे औक्षण करत त्याला भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
खरं तर तुम्ही जसे बोलले की समाजसेवक, त्यांची एक नेता म्हणून नेता म्हणून त्यांची ओळख कमी असेल, पण समाजसेवक आणि लोकांचं कार्य करणारा माणूस ही त्यांची खरं तर सगळ्यात मोठी यांची ओळख आहे. आज ते तळागाळाच्या लोकांच्या सगळ्या मदतीला ते धावून असतात. जसं आज कोविडचा काळ असेल तेव्हा त्यांनी एवढ्या लोकांना मदत केली आणि आज आज पण तुम्ही जसं बघू शकतात की सगळ्या लोकांच्या आरोग्याची आरोग्य आज मेडिकल कॅम्प सुद्धा आज इथं घेण्यात आलं होतं. तसंच ज्येष्ठ नागरिकांना आज इथं छत्री वाटप असेल, दहावीच्या मुलांना आज इथं नोटबुकचे वाटप असतील, हे असे कार्यक्रम त्यांनी आज समाज उपयोगी कार्यक्रम आज इथं गणेश नगर इथं आज त्यांनी पार पाडलं. तसंच मी त्यांना ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की असंच त्यांच्या हातून असेच चांगले चांगले कार्य घडावे, हीच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि परत एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
खरं पाहिलं तर आम्ही आमच्या नेत्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे की राजकारण कमी करा, समाजकारण जास्त करा. त्याच माध्यमातून दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी मी सकाळी मेडिकल कॅम्प सकाळी मी लावलेला होता. त्यातमध्ये सर्व नागरिकांनी सकाळी कमीत कमी शंभर दोनशे लोकांनी या ठिकाणी लाभ घेतला. त्यांना औषधं, मेडिसिन सगळे फ्री लावले. डायबिटीज, मलेरिया, डेंग्यू वगैरे याचा आजार पावसामुळे चालू असल्यामुळे ह्या सगळ्या औषधाच्याच आम्ही सकाळी ठेवला होता. त्याच्यानंतर पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत म्हणून आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप ठेवल्या, दहावी बारावीच्या मुलाचा सत्कार ठेवला, त्यांच्या माध्यमातून वह्या वाटप ठेवले आहेत. खरं पाहिलं तर हे त्या लोकांची पण असते, पण एक आम्हाला एक समाजकारण आमच्या नेत्याने शिकवले असल्यामुळे मला ते एक आवड आहे. कारण का ह्या गणेशनगरचा एक, आंबेडनगर दुर्गानगरचा एक मी रहिवासी आहे आणि इथल्या लोकांच्या अडीअडचणी हे मला माहिती आहेत.
कारण किती जरी केलं, काहीतरी केलं तरी चौगुले साहेबांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी कितीतरी नगरसेवक बनवण्यात आले, कारण त्यांचे पहिली काही लायकी नव्हती. पण चौगुले साहेबांनी आम्हाला त्यावेळेला आदेश दिला होता दोन हजार पाचला की अमुक अमुक व्यक्तीला नगरसेवक बनवा. त्यावेळेला त्याला इथं कुणी ओळखत नव्हतं, पण मी त्यावेळेला निष्ठावान कार्यकर्ता म्हणून त्या आजी माजी नगरसेवकला मी त्यावेळेला नगरसेवक बनवला. आणि ती खरं पाहिलं तर माझा सगळ्यात मोठा वा- या इथं सिंहाचा वाटा होता त्याला नगरसेवक बनवायचा. पण काही काळानंतर त्यांनी पैशाच्या जीवावरती, ह्याच्या जीवावरती त्याला ते माज आलेला आणि ते माज उतरवण्यासाठी मला नक्कीच राजकारणामध्ये मला पाय उचलायला लागला. आणि आमच्या गणेशनगर, आंबेडनगरचा आणि या दुर्गानगर काय दिघा विभागाचा कुठलाच त्यांनी विकास केला नाही. त्या लोकांनी फक्त आणली गेली बिल्डिंग बांधले, आणली गेली घरं बांधले, त्याच्याशिवाय त्या लोकांनी गोरगरिबाची काही हे केलं नाही. गोरगरिबाला त्यांना असं वाटलं की बाबा आपण पैसे दिले म्हणजे झाला, आणि पैशाच्या जीवावरती ते नेहमी इलेक्शन लढतात. पण ह्या वेळेला तसं नाही, लोकसंख्या, लोक जनार्दन जागृत झालेले आहे आणि कोविडमध्ये मी जे काही काम केलेलं आहे त्याचा नक्कीच मला यश मिळेल आणि मला लोकांचं भरभरून यश पण मिळेल, मला आशीर्वाद पण भेटतील. आणि बघितलं तुम्ही, लोक या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी पण आलेले आहेत, छत्रीसाठी कमी आले आहेत, वह्या पुस्तकासाठी कमी आले आहेत, पण आशीर्वाद देण्याला टोटली लोक आलेले आहेत आणि माझ्या पाठी असाच आशीर्वाद राहील.